नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला कटवर्कची जी साडी असते तिला फॉल लावायला खूप त्रास होत असतो. ही बघा, ही अशी कटवर्कची साडी आहे आणि तिला असे खाली राऊंड राऊंड दिलेले आहेत. याला कटवर्क साडी म्हणतात. आणि ही बघा, अशी ऑर्गेन्झामधली ही साडी आहे आणि तिला असे कटवर्क दिलेले आहेत त्यांनी. आणि कटवर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा अगदी सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला मी. ही बघा, ही कटवर्कची साडी आहे, तिला आपण आता फॉल लावणार आहोत. आता हे बघा, असे राऊंड राऊंड दिलेले आहेत त्यांनी. हा पुढचा जो भाग दिलेला आहे तो आपल्याला वाळून घ्यावा लागणार आहे. तर त्याच्यासाठी आता आपण फॉल धुवून ठेवलेला होता आणि तो प्रेस करून आणि ठेवलेला आहे. तर आपण चला तर मग आता हा बघा, ह्या ठिकाणी इथे कटवर्क आहे आणि हा जो एवढा भाग उरलेला आहे तो भाग आता आपण इथपर्यंत पूर्ण जे आहेत त्याला आपण हे साध्या मशीनवर तयार करणार आहोत. या ठिकाणी आपण इथे तुम्ही हात शिलाई केली तरी चालते आणि पण आपण इथे टीप टाकून घेणार आहोत. मॅचिंग धाग्याने आपण त्याच्यावर एक टीप टाकून घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण इथे टीप टाकत आहोत. अशा पद्धतीने आपण इथे एक टीप टाकून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही पूर्ण इथे आता एक शिलाई मारलेली आहे. तिथे तुम्हाला वाटलंच तर हात शिलाई करून घेता येईल. बघा, अशा पद्धतीने आपण इथे आता ह्या ठिकाणापासून आपण एक बिल्लाचं अंतर म्हणजे 1.5 बिल्लाचं अंतर सोडून आणि हाताच्या साहाय्याने मोजून आणि तिथून आपल्याला इथे फॉल लावायला सुरुवात करायची आहे. हा फॉल मी असा वरून ठेवलेला आहे, पण तो फॉल आपल्याला हे बघा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आलेला आहे. मी उलटी बाजू तयार करून घेणार आहो आणि उलट्या बाजूने आपल्याला तो फॉल आपल्याला मध्ये लावायचा आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी आपण मशीनची एक शिलाई मारून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघा, या ठिकाणी आपण एक सरळ मशीनची एक शिलाई मारून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या असा उलटा करून येणार आहेत. तर इथे आपण एक आता मशीनची शिलाई मारून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असा व्हिडिओ आहे. कटवर्क साड्यांना फॉल कसं लावायचा त्याची अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे मी. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा की अशा पद्धतीने हा कटवर्क साड्यांना फॉल लावला जातो.
हे बघा, या ठिकाणी आता गोल आकार आलेला आहे. आपण ह्या फॉल अंथरून घेतलेला होता खाली आणि त्याच्यावर राऊंडने आपण तिथे टिपा टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथे राऊंडने मशीनच्या साहाय्याने आपण इथे टीप टाकून घेत आहोत. हे बघा, अशा राऊंडने आपण इथे असा फॉल खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपण राऊंड राऊंडने अशा शिलाई मारून घेत आहोत. पूर्ण याच्यावर आपण आता ह्या राऊंडने शिलाई मारून घेत आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण याला फॉलला आपण असा हे ठेवून राऊंडने टिपा मारून घेत आहोत. आपण शिलाई मशीनवर हे फॉल लावत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. असा हा फॉल आपल्याला बघा असा लावायचा आहे. आपण उलटा ठेवून घेतलेला आहे, असा लावायचा आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ह्या ठिकाणी जिथे आपल्याला राऊंड होते तिथे आपल्याला थोडं कैचीने कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कैचीने थोडं थोडं कट करून घेत आहोत की जेणेकरून आपले जे आहेत ते राऊंडने फॉल येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे आता एक दाब शिलाई टाकून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आपण एक दाब शिलाई मारणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फॉल लावायचं सांगत आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे जे आहे बोटाच्या साहाय्याने दाबून आणि जो आकार आहे आता बघा ह्या ठिकाणी आपण आकार आहे तो आपल्या बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो गोल आकार आहे तो छान येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे बोटाच्या साहाय्याने हे बघा असे राऊंड राऊंड करून घेणार आहोत दाब शिलाई देऊन. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे राऊंड येत आहेत. अगदी किनारीवर टीप घेतलेली होती आपण, त्याच्यामुळे आपल्याला हे वळवायला आणि दाब टीप घेतल्यामुळे व्यवस्थित फॉल येत आहे. आणि वरची जी साईड आहे फॉलची ते आपण हाताने लावू शकतो. मी तुम्हाला वरची बाजू दाखवणार नाही आहे कशी लाई, बऱ्याच जणींना माहिती असते ती बाजू वरची धावदोरे कसे टाकतात, पण हे जे कटवर्कचं होतं त्याच्यामुळे हे दाखवत आहे. हे बघा, असे छोटे छोटे राऊंड आलेले आहेत असे आणि आपला फॉल अगदी व्यवस्थित लावून झालेला आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जर माझा फॉल लावण्याची जी पद्धत आहे कटवर्क साडीची आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना अशा पद्धतीचा फॉल लावण्यास अगदी सोपी पद्धत आहे. कटवर्क साडीला फॉल लावण्याची खूप सोपी पद्धत आहे. आता तुम्ही वरच्या साईडने हात शिलाई करू शकता, धावदोरे टाकू शकता.